तर मित्रांनो, आता गावाकडे थंडी आहे, सगळी चुली पुढं बसल्यात. आजू ही वाजत आहे का? <laughs> आजूलाही वाजत आहे. रामदास लय गार लागत आहे.
लय गार लागत आहे.
आता संध्याकाळचा टाईम आहे, चालाय रामदास यायचा स्वयंपाक. आता भाकरी करते सध्या बाजरीच्या आरावरच्या. रामा, आज काय बनवायचा?
हा. काल अंडा करी बनवली होती, आज अंडा पनीर बनवू.
काय अंडा पनीर? बरं चल, आहेत आपल्याकडे 2-3 अंडे राहिल्यात, आपण पनीर बनवू आता. मस्त भाकरी झाली म्हणून. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपण अंडा करी बनवली होती, आज अंड्यापासूनच अंडा पनीर आपण बनवणार आहेत. आता तो कसा ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. तर कोणा बनवला असेल नसेल, कोणा पाहिला असेल नसेल, तर आम्ही अंडा पनीर कसा बनवतोय मित्रांनो पाहत राहा. तर चला आता आपल्याला अंडा पनीर बनवायचे का नाही, त्यासाठी आपण 3 अंडे घेतल्यात आता. तर मित्रांनो, आता या तीनही अंडे आपण फोडून घेतल्यात का नाही, मग आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी लाल तिखट मिरची टाकणार आहे ती. हे बघा, थोडीशी लाल तिखट मिरची टाकणार आहे आपण त्याच्यात, जास्त नाही टाकणार. आणि त्यानंतर आपण चवीनुसार थोडासा मीठ टाकून घेणार आहे त्याच्यात. तर आता ह्या फोडून घेतलेल्या अंड्यांमध्ये आपण मिरची टाकले आणि मीठ टाकलं आहे. तर थोडीशी आपण अशी बोटानं हलवून घेऊ, म्हणजे मीठ आणि जी लाल तिखट आहे ना ती चांगली त्याच्यामध्ये अशी मिक्स होईल. हे पहा, एकदम मस्त मिक्स होते ती. आणि तुम्ही चमच्यानं पण हलवू शकतात. तर आता हे मीठ आणि मिरची यामध्ये चांगलीच मिक्स आहे, गोळ्या होतात ना मिरचीच्या, त्याच्यामुळं आपण चांगली हलवून घ्यायची. तर पहा, आता आपली मिरची आणि मीठ चांगला मिक्स झाला आहे. आता थोड्याफार गठुळ्या राहतात, पण त्या शिजताना पूर्ण म्हणजे फुटून जातील. आता यासाठी आपली जो पनीर बनवायची ना, ही महत्त्वाची कृती आहे मित्रांनो, महत्त्वाची, एकदम महत्त्वाची. आता लक्षात ठेवा आपल्याला काय करायचे. तर त्यासाठी आपण एक प्लास्टिकची पिशवी घेतली पहा. आता ह्या ज्या आपण घेतल्या का नाही, त्या सगळं आता या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपण ओतून घेणार आहे ती. हे पहा, ह्याच्या मिश्रण आहे अंड्यांचा, या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपण आता ओतून घेऊ.
आता मित्रांनो चांगला झाला तर मी सांगाल तुम्हाला, तर तुम्ही पण करून पहा. आता ह्या आपण ओतून घेतला आहे ना याच्यामध्ये, तर मग आपण हा जो दोर आहे त्या दोऱ्यानं आता पॅक बांधून घेऊ, चांगला पॅक बांधून घ्यायचा. तर मित्रांनो पहा आता ह्या कढईमध्ये आपण थोडासा पाणी घेतला आहे. आता तो पनीर कसा बनवतोय तो पहा मित्रांनो. आणि आपण चूल पेटवले, आता चुलीवर ठेवू ही कढई. आता कढईमध्ये किती पाणी घेतलंय ना ते पण आपल्याला पाय भेटेल मित्रांनो. तर हे पहा एवढा पाणी आपण कढईमध्ये घेतलं आहे आणि हे पाणी आता गरम करायला ठेवलं आहे आपण. आता थोडे थोडे वाफा निघत आहे त्याच्यात, आता त्या गरम होत आहेच पहा. आता गरम व्हायला सुरुवात झाली आणि त्यानंतर पुढची कृती आहे मित्रांनो. पहा आता ह्या ज्या आपण अंडी फोडून आणि ह्या पिशवीमध्ये घेतल्यात का नाही, ही पिशवी आता ह्या पाण्यावर ठेवायची अशी पाण्यामध्येच एकदम. हे पहा आणि पुढची कृती पहा मित्रांनो कशी होते आता ती. अंडा पनीर कसा बनवतोय ना मित्रांनो पाहत राहा. तर पहा हळूहळू आपला अंडा पनीर बनायला सुरुवात झाली. पहा मस्त पाण्याला उकळी आली. फक्त ही प्लास्टिकची पिशवी आहे, ही जळणार नाही याची जास्त करून काळजी घ्यायला लागते आणि ती जळत नाही मित्रांनो, फक्त जाळ व्यवस्थित ठेवायचा. आज प्रथम बनवतोय, चला एक आगळी आणि वेगळी रेसिपी चांगली जर लागली तर नक्कीच मित्रांनो मी आपल्याला सांगेल, आपण पण बनवू शकतात. आपल्याकडे फक्त 3 अंडी होती. तर मित्रांनो आता आपला अंडा पनीर जवळजवळ बनत आलाय. पहा हे मी पिशी वर उचलून दाखवेल तुम्हाला. पहा तर पूर्ण आता याच्यातला जे अंडा होता ते पाताळ ते पूर्ण घट होत आले आता. तर आता आपण आता ही कढई चुलीवरून उतरून घेणार आहेत आणि ते पनीर पुन्हा कसं बनवायचं ते पण दाखवणार आहे. त्याची आपल्याला अजून बरंचसं काही कृती करायची आहे आणि तिची पनीर भाजी सुद्धा बनवायची आपल्याला. तर चला आता आपण ही पिशवी काढून घेतली त्यातून थोडीशी आता आपण थंड व्हायला ठेवू, म्हणजे याला घटपणा येईल जरा. तर मित्रांनो आता आपला पनीर कसा तयार झाला आहे तो आपण पाहू. तर आता ही ताट आहे आपल्याला पहा, या ताटामध्ये आता आपण ओतून घेऊया, आल्हाद ओतून घेऊ. तर हे पहा दोन्ही साईडनं आपण पिशवी फाडली आणि हा पनीर आपला तयार झाला आहे. हा अलगद आता पिशवीमध्ये, आता पिशवीतून ताटामध्ये काढून घेऊ. थोडासा पाणी राहिला याच्यात, थोडीशी थोडीशी जाय कसर झाली, पण ते पाण्यात असल्यामुळं त्याची पिशवीतली वाफ आहे ना याच्यात गळत आहे वरून, त्याच्यामुळं मग ते राहिलं थोडासा. चला आता आपण अलगद या ताटामध्ये ओतून घेऊ.
तर हे पहा मित्रांनो, आता आपण पिशवीमधून पूर्ण ओतून घेतला आहे. फक्त त्याच्या म्हणजे वरच्या भागावर थोडासा पाणी साचला होता शेत येऊन, त्याच्यामुळं मग आता शेत आला होता ना, त्याच्यामुळं थोडासा पाणी होता. तर चला आता याच्या ज्या प्रमाणात पनीर राहते ना त्याप्रमाणे आपण थोड्याशा वड्या करू आणि मग जशी पनीर भाजी राहते ना तशीच त्याची आपण पनीर भाजी करणार आहे ती. अशा वड्या तुम्हाला पाहिजे असेल अशा वड्या कापून घ्या. पहा अशा वड्या कापून घ्या मस्त. थोडंसं पाणी राहिलं मित्रांनो, पण असो ते पण अंड्याचंच पाणी आहे. तर हे पहा, या अशा पद्धतीनं वड्या तयार झाल्या. ह्या वरच्या भागावर थोडासा ओलसरपणा होता पहा, या अशा वड्या झाल्या तयार. तर चला आता आपण याची मस्त अशी पनीर भाजी म्हणतात ना तशी पनीर भाजी बनवू आपण. तर मित्रांनो आता आपल्याला त्या पनीरची भाजी बनवायची आहे. चला आता कढई तापली, आता त्याच्यात एक चमचा या मापानं आपण तेल ओतून घेऊ थोडासा आणि मग त्याच्यामध्ये काय नाही आपण लाल तिखट थोडासा मीठ टाकणार आहे आणि मग हे झालेलं आपलं पनीर. थोडंसं लाल तिखट टाकणार आहे ती झटपट, कारण जेणेकरून त्या जवळ नाही. आणि त्यानंतर थोडीशी आपण हळद वापरणार आहे त्याच्यात, थोडीशी हळद वापरणार आहे ती. आणि त्यानंतर चवीनुसार थोडासा चवीनुसार मीठ टाकणार आहे ती, कारण ही कृती ना लई झटपट करायला लागते मित्रांनो. आणि त्यानंतर हे बा लगेच आपलं हे जे पनीर आहे ती हे लगेच आपण ॲड करणार आहे त्यामध्ये. अशा प्रकारे या अंड्यापासून होणारा हा पनीर मित्रांनो आपण आज बनवतोय आणि थोडंसं हलवून घ्यायचं. तर मित्रांनो पहा आता याच्यामध्ये आपण जास्त काही मिरची नाही टाकली आणि मीठही थोडक्यात टाकलाय, कारण याच्यामध्येच पहिला आपण मीठ आणि मिरची टाकली होती, फक्त हळद टाकली जास्त. आणि आता हे पहा, आता मस्त सुक्कं पनीर आपण बनवतोय, सुक्की पनीर भाजी. रोज रोज तीच अंडा भुर्जी आमलेट खाऊन कंटाळा येतोय ना, आज वेगळा पदार्थ आपण बनवलाय. बरं बघू आता कसा लागतो मित्रांनो. तर आजच्या आपल्या आयडिया जवळजवळ सक्सेस झालीच. चला तोंडी लावायसाठी थंडीचा दिवस आहे ती, वाटत नव्हता मित्रांनो आयडिया सक्सेस होईल म्हणून, पण मस्त सक्सेस आयडिया झाली. आता अजून टेस्ट काय घेतली नाही, मी सुद्धा आता हे पहिल्यांदाच खातोय. चला जास्त काय आपल्याला ही परतून नाही द्यायची, कारण आपल्या अंडी मुळातच ह्या परतली होतीच. हां मित्रांनो पहा, एक गमतीशीर रेसिपी आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. चला आता थोडक्यात आपण उतरून घेऊ, कारण आता सगळी आपली म्हणजे टेस्ट पूर्ण झाली.
तर चला मित्रांनो, आता आपली पंगत बसले जेवायला. आजच्या जेवणात आहे आपला वड्याचा कालवण, बाजरीची भाकरी, भात आणि अंडा पनीर तोंडी लावायला. पनीर खाऊ पाहिजे कसा लागत आहे? तुलाच आवडला होता ना, तू म्हणलं बनव.
एकदम भारी.
एकदम भारी लागत आहे ना?
हा.
मी थोडा खाऊन पाहू का? मस्त लागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक आगळी आणि वेगळी नवीन रेसिपी बनवली, अंडा पनीर आणि त्याची भाजी. असं मित्रांनो, हा एक छोटा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करीत चला. या जेवण करायला मित्रांनो, संध्याकाळचं जेवण आहे आमचा. पुन्हा एकदा सगळे जय हिंद, जय महाराष्ट्र.